नंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये मिथुन या चौघांना टेरेसवरती घेऊन आलेला असतो आणि तिथे आल्यानंतर चौघांची तोंड चारही दिशेला फिरलेले असतात. मिथुन म्हणतो की या चौघांची तोंड एका दिशेला यावी यासाठी मी कॅरमचा घाट घातला आहे. जिसमें जितना दम है वो खेलेंगे कॅरम, चला असं म्हणून तो सर्वांना कॅरम खेळायला सांगतो. पार्थ म्हणतो ठीक आहे चल जीवा दाखव दम. जीवा म्हणतो नाही नाही अरे माझा मूडच नाही आहे. काव्या म्हणते हो माझासुद्धा मूड नाही. पार्थ म्हणतो ठीक आहे माझा पण मूड नाही. मिथुन म्हणतो अरे डाव मांडायच्या अगोदरच तुम्ही मोडून टाकताय, I don't like this. Kavya म्हणते नाही नाही काका मूड ऑफ करून घेऊ नका, आपण सगळे काहीतरी वेगळं खेळूयात, खेळायचं तर आहेच. मिथुन विचारतो काय खेळायचं? काव्या म्हणते असंही तुम्हाला काहीतरी वेगळं थ्रिल हवं होतं ना. मिथुन खूपच एक्सायटेड होतो आणि तो म्हणतो की I want one thrill, मला ना असं काहीतरी थ्रिल हवं आहे. काव्या म्हणते मग ठीक आहे आणते तुमच्या आयुष्यामध्ये थ्रिल. जीवाकडे रागतच पाहत असते. काव्या जेव्हा कोड्यात बोलत असते जीवाच्या अंगात पाणी पाणीच होत असतं, तो खूप घाबरलेला असतो. पार्थ विचारतो कसलं थ्रिल? काव्या बोलते कॅरम तर आपण काय युजलीच खेळतो, आपण दुसरं असं काहीतरी खेळूयात. नंदिनी विचारते काय? कॅरम अगोदर काढून ठेवूयात असं काव्या म्हणते. काव्या जीवाकडे पाहत असते आणि त्याला टॉन्ट मारण्याचा प्रयत्न करत असते. जीवा अगदी शांत बसलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते पार्थ म्हणतो की नको नको मला चेअर्स वगैरे काही नको आहे, आपण हा गेमच खेळूया. काव्या म्हणते आज आपण ना ट्रूथ ऑर डेअर हा गेम खेळणार आहे. या गेमचं नाव ऐकल्यानंतर जीवा घाबरतो कारण या गेमची सिक्वेन्सी त्याला कळलेली असते. जेव्हा जीवाकडे ती पाहते आणि तो तिच्याकडे पाहतो. I like this game असं म्हणून मिथुन हा जोक करत असतो आणि हा डायलॉग त्याने मारलेला असतो. मिथुन म्हणतो ठीक आहे, टेबलवरती बॉटल गरगर फिरवायची, ज्याच्याकडे तोंड येईल त्या सर्वांना आपण डेअर किंवा ट्रूथ विचारायचं, म्हणजे एकतर धाडसी काहीतरी करायला सांगायचं किंवा खरा प्रश्न विचारायचा ज्याचं उत्तर त्यांना खरंच द्यावं लागेल. या गेमला ट्रूथ ऑर डेअर असं म्हणतात. त्यामुळे बॉटलचं तोंड कोणाकडे येईल चार ऑप्शन दिले जातील, त्यातील एक ऑप्शन निवडायचा. ट्रूथ आणि डेअर असं म्हणून पुन्हा जीवाकडे पाहत असते. ट्रूथ हा ऑप्शन निवडला तर प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्यावं लागेल असं ठरलेलं असतं. तर आपल्याला पाहायला भेटतं की पार्थपासून गेम सुरू करूयात असं म्हणते. नंदिनी म्हणते हो हो करूयात. काव्या ती बॉटल गरगर फिरवते आणि सगळे एक्सायटेड असतात नक्की कोणाकडे येते. परंतु काव्या नको नको ते प्रश्न विचारून अगदी भांडावून सोडेल असं जीवाला वाटत असतं आणि तो म्हणतो की नाही नाही प्रश्नाचं उत्तरसुद्धा माझ्याकडूनच येईल. नेमकं पार्थच्या दिशेने ते बॉटलचं तोंड येतं आणि थांबतच नाही. पार्थकडे पाहतात तेव्हा जेव्हा जीव जीवात जीव येतो जीवाच्या. नंदिनी हसते आणि म्हणते तुमच्यावर राज्य आलाय, आता तुम्हाला ट्रूथ देऊ की डेअर? त्यावेळी तो म्हणतो देशमुखांचं रक्त आहे, डेअर द्या चला. नंदिनी हसते आणि म्हणते देते मी तुम्हाला डेअर. नंदिनी म्हणते काव्यासोबत पंजा लढून दाखवा. पार्थ खूप खुश होता आणि म्हणतो नाही नाही ओ हे नाही चालणार. काव्या आता शॉक झालेली असते, आश्चर्याने पार्थकडे पाहत असते. जीवासुद्धा काव्याकडे पाहत असतो. काव्या म्हणते एक मिनिट एक मिनिट ताई तू काय लपवलेस ग? अगं डेअर त्यांची तू कशाला त्यांची डेअर आहे तर तू यामध्ये मला कशाला ओढत आहेस, त्यांच्यामध्ये तू बघून घे ना. नंदिनी म्हणते अगं पण काव्या हा गेम तर तूच खेळत आहेस ना, तू का टाळण्याचा प्रयत्न करत आहेस. पार्थ म्हणतो चला ठीक आहे, अहो तुम्हीच म्हणाला होतात की ही आयडिया तुमचीच आहे, ट्रूथ आणि डेअर, माझ्यासोबत पंजा लढवावंच लागेल, अजिबात कुरकुर करायची नाही, हे जिंकण्याचं थ्रिल तुम्हालाच हवं होतं ना, चला घ्या पंजा लढवा असं म्हणून हात पुढे करतो. काव्याच्या मनात विचार येतो फक्त जिंकायचं नाही आहे तर मला माझं गेलेलं परत, माझं प्रेम मला परत मिळवायचं आहे आणि ते मी मिळवणारच असं म्हणत मनातल्या मनात विचार करत जीवाकडे पाहते. जीवा सारखी सारखी नजर चोरत असतो. जीवाच्या अगदी जवळच ती बसलेली असते. काव्या कुठेतरी हरवले आहे हे पाहून नंदिनी आणि पार्थ म्हणतात अगं पंजा लढव ना, पंजा लढव, हा गेम खेळायचा आहे. काव्या म्हणते मी नाही लढू शकत. काव्या जरा घाबरलेलीच असते आणि हा गेम कम्प्लिटली पूर्ण करायचा असतो, त्यामुळे आपल्याला पाहायला भेटते की ती फायनली तयार होते आणि पंजासाठी हात देते, परंतु ती काहीच करत नसते, एक्सप्रेशनलेस असते ती अगदी तिचे तिच्या मतामध्ये गुंतलेली. मिथून येतो आणि म्हणतो कांदा भजी घ्या, जो जिंकेल त्याला ही कांदा भजी मिळणार आहे, जीवाची फेवरेट डिश आहे.